उन्हाळा सुरू झाला, चाहूल लागली थंड पेयांची, चाहूल लागता ताकाची, आठवण झाली मठ्ठ्याची. मठ्ठ्यात फोडणी जिऱ्याची, वरून पडलं मीठ, पीठ सांगतं मिठाला, तू थोडंसं पड नीट. मीठ सांगतं पिठाला, तू थोडंसं धीर धर. सगळेच ताकात पडले, ताकाचा झाला मठ्ठा, सगळ्यांचा मठ्ठा पिऊन झाले, पोटाने दिले ढेकर तृप्तीची.
घडी करी सण सारवन दारी उभारा रे गुढी, गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच देन सोडा मनातले आढी. गेल्या साली गेली आढी आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा भरी लोभ वाढवा वाढवा, गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे.